viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे चिकन करणार आहे. तर त्यासाठी आपण आहे ना चिकन पहिले शिजून घेतलेलं आहे, त्याला 2 सिटी करून घेतले. तर छानपैकी कुकर शिजून रेडी झाले. आपण त्याला मसाला रेडी करून घेऊ. तर जिरं आणि तीळ आहे ती पहिले आपण तेल न टाकता असंच भाजून घेणार आहोत. त्यातच परत थेंबभर तेल टाकून आपण 5-6 कांदे आहेत ते मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत, ते पहिले आपण भाजून घेऊया. तर कांदा भाजून झाले, त्यातच खोबरं आहे ती उभं चिरून घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर वल्लंसुद्धा टाकू शकता. त्यातच लसूण आलं ते सुद्धा टाकूया. व्यवस्थित असं भाजून घेऊया. त्यातच कोथिंबीर आहे ती सुद्धा जराशी परतून घेऊया. तर सर्व मसाला परतून झाला आहे, तर आपण गार करून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर आपण एक पातेलं ठेवलं आहे, त्यात आपण 2-3 पळी तेल टाकून घेतले. त्यातच आपण मसाला भाजून घेतलेला तो वाटून घेतला आहे, तो सुद्धा टाकूया तेलात. आता व्यवस्थित असा मसाला तेलात परतून घेऊया. 5 ते 10 मिनटं छानपैकी मसाला परतून घ्यायचा. त्यातच आपण मिसळलेली चटणी आहे ते 3 चमचे टाकणार आहोत आणि अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि चिकन मसाला आहे तो सुद्धा टाकूया. छानपैकी तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. चिकनची पूर्ण थाळी दाखवणार होती, पण एवढा मोठा व्हिडिओ होणार म्हणून नाही दाखवली. तर व्यवस्थित असा मसाला भाजून झाला आहे. त्यातच आपण शिजवून घेतलेलं चिकन आहे ते सुद्धा आपण मसाल्यात ओतून घेऊया. त्यातच 1 ग्लास जेवढं गरम पाणी करून घेतलेलं आहे ते सुद्धा टाकूया. गरम पाणी टाकलं की छान कट येतो त्याला. त्यातच चवीनुसार मीठ टाकूया. 10 ते 15 मिनटं छानपैकी रस्सा उकळू देऊया.